आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा गा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायतेवरून लक्ष द्या हुजूला सुंदर गाडी पळते भुंगा आणि सैराट पळतोय इकडे अर्जुन घोटकरांचा सर्जा पळतोय कोण होतं बिंदोरचा मानकरी सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढा सुरू आहे शेवटच्या आशाला कोण बाजी मारणार अतिशय सुंदर आणि आता शर्तीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद सुंदर गाडी पाहिले ज्या हनुमान प्रसन्न कुमार अमर मालिक भोपरकरांचा अर्जुन पाहायला पब्लिक न त्याच्या सोबत पाहायला मैदारी तोप घोटकरांचा छोटा सर्जाचा मानकरे आपला हार्दिक अभिनंदन संदीप भाई मालिक भोपर मोनिक चिंतामण शरेन चिंतमन मोनि चिंतामण मोनिक चिंतामण भूषण चिंतामान पाहिले उसरगाय ना एक्कावन्न हजारचं बक्षीस झाले त्यांच्याकडनंच घ्या आणि कॉमेट्रीवाल्या पाचशे रुपयाचा बक्षीस आपलं हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पाहिले राणा आणि सोटकरांच्या सर्जाची गाडी आणि शत्रुघ्न मात्रे भालगाव हे दोन बिंदोरचे गोलाचे मानखरे आपलं हार्दिक अभिनंदन गाडी बघा समोरचे प्रेक्षक ¿Qué?